नमस्कार मित्रांनो, Pandharpur real estateमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तुम्हाला मी प्लॉट आत्ता असा दाखवतोय जो पंढरपूर शहराच्या मध्यभागी कैकाडी महाराजाचा मठ, या मठाच्या समोर जो चौक आहे या चौकातच हा प्लॉट आहे. हा भोसले चौकातून हा इथं रोड आलेला आहे आणि हा बरोबर कैकाडी महाराजाचा मठ आहे. हा त्याचा मेन एंट्रन्स आहे. हा एंट्रन्स, हा चौक, ह्या चौकात हा आपला अर्धा गुंठ्याचा प्लॉट आहे. या प्लॉटची खासियत अशी आहे की प्लॉट आहे अर्धा गुंठा कागदावरती आहे आणि मात्र प्रत्यक्षात तुम्हाला अर्धा गुंठा एक्स्ट्रा वापरायला मिळते. तर आपण त्या प्लॉटवर जाऊया. प्लॉटचे जे फ्रंट आहे तो 15 फुटाचा फ्रंट आहे आणि 15 बाय 32 असा काहीतरी साईज आहे त्या प्लॉटची. तर हा प्लॉट लोकेशन छान आहे, कंटिन्यू रहदारीचा रस्ता, गर्दीचा रस्ता, या ठिकाणचा हा अर्ध्या गुंठ्याचा प्लॉट आहे. तर मालकाची जी ऑफर आहे ती 50 लाख रुपयाला हे पूर्ण क्षेत्र द्यायचं आहे. बांधकाम थोडंसं आहे त्यात, 50 लाखाची ऑफर आहे, त्यात निगोशिएबल ठेवलेला आहे. हा तो प्लॉट आहे. सध्या काय एक मालकाचे कोणतरी भाऊ राहतात. तर स्क्रीनवरती माझा नंबर येईल, त्या नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करा. असा हा प्लॉट आहे, तर डेफिनेटली निगोशिएबल राहील. याला दोन रस्ते आहेत, फ्रंटला रस्ता कैकाडी महाराजाचा मठाचा रस्ता, पाठीमागंसुद्धा रस्ता, अशा प्रकारचे दोन्ही रस्ते, उत्तरेला आणि दक्षिणेला दोन्ही रस्ते आहेत. त्यामुळे प्लॉट बिझनेसच्या उद्देशाने चांगला आहे. तर नक्की विचार करा. स्क्रीनवरती माझा नंबर येतो आहे, मला कॉन्टॅक्ट करा. अधिक माहिती आपण तुम्हाला फोनवरती देऊ. सो धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.